कोणत्याही नात्यामध्ये जसा जसा वेळ जातो, जसं जसं एकमेकांना समजायला लागतो, जसं जशा एकमेकांच्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, काही एकमेकांच्या हॅबिट या जेव्हा एकमेकांना समजायला लागतो आणि वेळ जातो म्हणजेच काय तर नातं हे जुनं व्हायला लागतं, तसं तसं एकमेकांवर ट्रस्ट निर्माण होत जातो. कारण एकमेकांबद्दलच्या बऱ्याच काही गोष्टी एकमेकांना कळत असतं. पण मी हे सांगेल की जेव्हा या सगळ्या गोष्टी होता होता जर काही तुम्ही प्रॉब्लेम फेस करत आहात किंवा कुठेतरी आल्यानंतर एक क्रायसिस निर्माण होते, तर मात्र आपल्याला आपले नाते, आपले रिलेशन हे चांगले ब्युटिफुल बनवण्यासाठी काही एफर्ट सुद्धा घ्यावं लागतं. ते एफर्ट्स आपण घेतो का हेही महत्वाचं आहे. तर जर तुम्हाला असं वाटते की येस, मला माझे नाते सुंदर बनवायचे आहेत, तर त्यासाठी काही एफर्ट्स घ्यावं लागणार आहे. त्यामुळे तुमचे नाते तुम्हाला चांगले मजबूतही करता येईल. तर त्यापैकी सगळ्यात महत्वाचं आणि पहिलं म्हणजे की एकमेकांना वेळ देणे. नात्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की आपण एकमेकांना वेळ कसा देतो आणि देतो का. जर दोघंही वर्किंग आहात तरीही मग वर्किंग टाइम मध्येही कुठला वेळ तुम्हाला देता येईल हे मात्र एकमेकांसोबत डिस्कस करा. आणि जर तुम्ही वेळ देऊ शकत नाही आहात तर अर्ली मॉर्निंग किंवा रात्री थोडा जास्त वेळ जर जागून तुम्ही एकमेकांना देत आहात तरीही बेटर होईल. पण एकमेकांना वेळ देणे खूप जास्त महत्वाचं आहे, कारण की जोपर्यंत आपण एकमेकांना समजून घेत नाही, एकमेकांसोबत संवाद साधत नाही, चांगल्या पद्धतीने बोलत नाही, आपल्या फिलिंग्स एक्सप्रेस करत नाही, तोपर्यंत मात्र आपलं नातं आपल्याला बिल्ड करता येत नाही, मजबूत करता येत नाही किंवा सुंदरही बनवता येत नाही. म्हणून कितीही बिझी असाल तरीही आपल्या स्पाउसला वेळ द्या आणि वेळ देणे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने वेळ काढू शकता, या तुमच्या स्पाउसचा कसा वेळ मिळू शकतो, त्या संदर्भात तुम्ही डिस्कस करा आधी की आपण या या पद्धतीनं या या वेळेत एकमेकांना वेळ देत जाऊयात किंवा देऊ, हे तुम्ही डिस्कस करा. आणि त्या पद्धतीनं सगळ्यात महत्वाचं आहे की वेळ देणे. सेकंड आहे की तुम्हाला तुमच्या स्पाउसच्या न आवडणाऱ्या हॅबिट, काही गोष्टी असतील की तुम्हाला तुमच्या स्पाउसमधल्या आवडत नाही आणि त्यासाठी बरेच तुम्ही एफर्ट घेतले, बऱ्याचदा त्यांना समजवलं तरीही ते समजत नाही आणि त्यामुळे तुम्ही तुमचं पेशन्स सोडून देता या तुम्ही तुमचं स्वतःवरचं कंट्रोल सोडता, स्वतःला तुम्ही नाराज करता, दुःखी करता, या सगळ्या गोष्टी होतं तेव्हा तुम्हाला इथे समजून घ्यायचं आहे की जर तुम्ही जेव्हाही त्यांना समजवता आणि ते जर समजू शकत नाही आहे, तर अगेन इथे तुमच्यामध्ये काहीतरी गोष्टी मिसिंग आहे. ते म्हणजे काय, तुम्ही ज्या फिलिंगनी त्यांना समजवता तेव्हा मात्र ती फिलिंग तुम्हाला ज्या पद्धतीनं त्यांना चेंज करायची आहे तेव्हा ती फिलिंग त्या बोलण्यातून नसावी, त्या समजवण्यातून नसावी. कारण जेव्हाही आपण या सगळ्या गोष्टी एफर्ट लावतो समजवण्यासाठी, त्या काही हॅबिट असेल त्या चेंज करण्यासाठी आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की येस, तुमच्यासाठी ही गोष्ट खूप महत्वाची आहे, पण त्यांना ही कळत नाही किंवा तिला ही कळत नाही, तर मात्र सगळ्यात आधी आपल्याला आपली एनर्जी आणि आपली फ्रिक्वेन्सी त्यावेळेस चेंज करण्याची गरज आहे. आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे की आपण त्यांच्या समोर ज्या पद्धतीनं त्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करतो किंवा सांगण्याचा प्रयत्न करतो, तो योग्य वेळ आहे का, तो योग्य टाइम आहे का, योग्य पद्धतीनं सांगत आहोत का, हे एकदा लक्षात घ्या. जर सगळ्याच काही गोष्टी बरोबर आहे, तुम्ही योग्य पद्धतीनं समजवता, वेळही योग्य आहे, तर मात्र अगेन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या मनामध्ये जे येणारे थॉट आहे त्यांच्याबद्दलचे ते राईट आहे का, त्यावर सुद्धा ऑब्झर्वेशन घेऊन जा की तुम्ही काय फील करता, काय विचार करता त्यांच्याबद्दल, हे खूप महत्वाचं आहे. जर तुमचे मनामध्ये येणारे विचार जर त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्ह असेल तर तुम्ही त्यांना कितीही समजवलं, कितीही सांगितलं तर मात्र ती व्यक्ती चेंज होणार नाहीये, त्यांच्या हॅबिट चेंज होणार नाहीये, तुम्ही कितीही एफर्ट टाकले त्यामध्ये तरीही. स्वतःला विचारा की माझ्या पार्टनर बद्दल माझ्या मनातले विचार बरोबर आहे का, येणारे विचार राईट आहे का, ते कशा पद्धतीनं आहे, कशा मार्गाने आहे. आणि तरीही जर ते काम करत नसेल तर मी इथे तुम्हाला एक ट्रिक सांगेल, ती टेक्निक तुम्हाला फॉलो करायची आहे. आणि ते म्हणजे की जे काही विचार आहे, जे काही तुमच्या मनामध्ये वारंवार थॉट येतात त्यांच्याबद्दल, ते सगळे तुम्हाला पेपर वर्क करायचं आहे. तुमच्या मनातले सगळे विचार त्या पेपरवर लिहायचे आहे आणि तिथून तुम्हाला त्यांच्याबद्दलची जी फ्रिक्वेन्सी आहे, त्यांच्याबद्दलचे जे विचार आहे ते मात्र चेंज करायला सुरुवात करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे कसं करणार, तर येस, जेव्हा जेव्हा आपण ज्या गोष्टी त्यांना बोलतो किंवा त्यांना ते थॉट देतो की तू असाच आहे, तू तशीच आहे, तू तसाच आहे, हे बदलव, असं जेव्हा आपण ऍडव्हाइस देतो किंवा ह्या अशा पद्धतीनं बोलतो, तेव्हा मात्र ती गोष्ट एनर्जी घेऊन जास्त जास्त वाढत जाते. सो तुम्हाला जर वाटते की ती काम नाही करत आहे, तर सगळ्यात आधी ते सगळे थॉट तुम्हाला पेन अँड पेपरनी एका पेपरवर लिहून घ्यायचे आहे. Then तुम्हाला काय करायचे आहे की तुम्हाला एक्झॅक्ट जी गोष्ट पाहिजे आहे आणि तुम्ही जे करत आहात ते आत्ता जे करत आहात ते चुकीच्या वेळी करत आहात, बट तुम्हाला जे हवं आहे त्या व्यक्तीमध्ये चेंज, त्या पद्धतीनं तुम्हाला अफर्मेशन बनवायचे आहे आणि ते अफर्मेशन एव्हरी डे त्यांना द्यायचे आहे. म्हणजेच काय, माझा पार्टनर खूप समजूतदार आहे, माझा पार्टनर खूप लव्हिंग आहे, माझा पार्टनर खूप केअरिंग आहे, आमच्यामध्ये ट्रस्ट आहे, आमच्यामध्ये विश्वास आहे, आमच्यामध्ये चांगलं प्रेम, आनंद, सन्मान आहे, आम्ही दोघंही एकमेकांना रिस्पेक्ट देतो, आमचं नातं हे खूप सुंदर आहे, खूप मजबूत आहे. या पद्धतीनं तुम्हाला अफर्मेशन बनवायचे आहे आणि एव्हरी डे ते अफर्मेशन द्यायचे आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे की हे अफर्मेशन देण्याच्या दोन खूप महत्वाच्या वेळी आहेत, ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या आधी हे स्वतःला अफर्मेशन द्यायला लागा. म्हणजे काय होते की जेव्हा आपण ते अफर्मेशन वारंवार स्वतः बोलतो तेव्हा आपले विचार त्या व्यक्तीबद्दल तसे व्हायला लागते आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या सबकॉन्शियस माइंडचा खूप मोठा रोल असतो. कारण जेव्हा तुम्ही त्यांच्याबद्दलचे ते विचार करता आणि त्यांच्याबद्दल त्यांना ज्या काही गोष्टी, जे काही हॅबिट त्यांचे चेंज करण्याचा प्रयत्न करत आहात, ती कमांड मात्र सबकॉन्शियस माइंडला जात आहे आणि जेव्हा सबकॉन्शियस माइंडला या सगळ्या गोष्टीची कमांड जाते तेव्हा तीच परिस्थिती तो निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून त्याला जर चेंज करायचं आहे आणि सबकॉन्शियस माइंड असं आहे की आपल्याला सगळं काही मिळवून देऊ शकतो, म्हणून सगळ्यात आधी तर त्याला हे सांगायचं आहे की तुम्हाला काय हवं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे अफर्मेशन वारंवार स्वतःला देता तेव्हा त्याला एक कमांड जाते सबकॉन्शियस माइंडला की येस, याला हेच पाहिजे आहे. म्हणून आपले अफर्मेशन खूप इम्पॉर्टंट आहे. एव्हरी डे स्वतःला अफर्मेशन देणं चालू करा तुमच्या रिलेशन बद्दलचे, जे की तुमच्या पार्टनरमध्ये आणि तुमच्यातलं नातं सुंदर होईल अशा पद्धतीचं. Then तुम्हाला असं वाटत असेल, थर्ड आहे की तुम्हाला राग खूप येतो, त्या हॅबिट चेंज होत नाही, तो व्यक्ती चेंज होत नाही, त्यामुळे काय होते ना की तुमचा राग अनावर होते आणि तुम्ही खूप चिडचिड करता, रागराग करता आणि त्याचा परिणाम मात्र ऑल फॅमिलीवर होते, तुमच्या मुलांवर होते आणि हा परिणाम खूप जास्त वाईट आहे. तर त्याहीसाठी मी सांगेल की सगळ्यात आधी स्वतःला शांत करणं सुरू करा.
आणि स्वतःवर कंट्रोल आणा सगळ्यात आधी, कारण तुम्ही जितकं जितकं रागराग करत राहाल तितकी तितकी सिच्युएशन ही क्रिटिकल होत जाईल. म्हणून तुम्हाला इथे तुमच्या रागावर कंट्रोल आणून तुमच्या स्वतःवर सगळ्यात आधी निरीक्षण आणायचंय, लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमचा राग घालवायचा आहे तर याहीसाठी अफर्मेशन खूप महत्वाचे असेल. स्वतःला त्यासाठीही अफर्मेशन देणं सुरू करा. म्हणजेच काय, मी शांत आहे, मी पीसफुल आहे, मी ब्युटिफुल आहे. ज्या पद्धतीने तुमचा राग शांत होऊ शकते, मी स्वतःवर प्रेम करते, मी खूप प्रेमळ आहे, मी आदरयुक्त आहे, अशा पद्धतीचे अफर्मेशन जे आहे ते अफर्मेशन स्वतःला द्यायला लागा. हळूहळू तुमचा राग सुद्धा कमी होत जाईल आणि तुम्ही शांत व्हाल. जेव्हा तुमचा राग कमी होतो तेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्येही चांगल्या पद्धतीनं काम करू शकता. जर तुमचा रागच तुम्हाला अनावर नाही आहे तर मात्र बाकीचे रिलेशनही तुमच्यापासून हळूहळू दूर जात राहतं, कारण की आपली जर चिडचिड वाढली तर आपल्याला जे काही पुढच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आहे ते मत सुद्धा आपण योग्य पद्धतीनं मांडू शकत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या रागावर कंट्रोल आणायचं आहे, तुमच्या भावनांवर कंट्रोल आणायचं आहे आणि योग्य पद्धतीनं योग्य वेळी तुम्हाला तुमच्या पार्टनर सोबत प्रत्येक गोष्टीवर डिस्कस करायचं आहे, कारण शेवटी सोल्युशन निघतं हे बोलूनच. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या पद्धतीनं करायच्या आहे. आणि जर तुम्हाला असं वाटतं की मी सांगूनही त्या गोष्टी माझ्या पार्टनरला समजत नाही आहे, तर सांगण्याच्या भानगडीत बिलकुल पडू नका. फक्त आणि फक्त अफर्मेशन द्यायला सुरू करा. हळूहळू तुमचा आणि त्यांचा सबकॉन्शियस माइंड हा कनेक्ट असतो, कारण की हे नातंच असं आहे की खूप ब्युटिफुल आणि वेगळं आहे सगळ्या नात्यांपैकी. म्हणून तुम्ही जेव्हा त्यांच्याबद्दल जे विचार करता, तुमच्या मनामध्ये विचार टाकता, ते विचार त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि इथे जर तुम्ही ते विचार त्यांच्याबद्दलचे चांगले करता तर त्यांच्याही मनामध्ये तुमच्याबद्दलचे विचार हे चांगले होणे सुरू होऊन जाते. I think की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल, हेल्प पण या व्हिडिओ पासून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं होईल आणि तुमचे नाते हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्ह होण्यास मदत होईल. अशाच व्हिडिओसाठी मी तुम्हाला रिकमेंड करेल की येणारे पुढचेही व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. व्हिडिओ चॅनलवर जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्ही आणि मी सोबत या जर्नीमध्ये रिलेशन हे चांगल्या पद्धतीनं बिल्ड करू शकू आणि आपण जीवनाचा अल्टिमेट गोल आहे तो हॅपीनेस, तो आपल्या नात्यांमधून आपल्याला मिळत असतो आणि तो मात्र आपण साध्य करू शकू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनाही गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. बघा नेक्स्ट व्हिडिओ कुठला येतोय जो रिलेशनशिप बद्दलचाच असेल. Thank you so much, bye, take care. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.